नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगणघाट या ठिकाणी अवकाळी 949 क्विंटल जास्तीत दर 7260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी अवकाळी 121 क्विंटल जास्तीत दर 6669 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकाळी 105 क्विंटल जास्तीत दर 6721 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकाळी 174 क्विंटल जास्तीत दर 6850 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कळंब यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर 6600 रुपये क्विंटल जात आहे.